Dombivli म्हटलं की भारतीय जनता पक्ष आणि रवींद्र चव्हाण हे समीकरण तयार झालंय. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत रवींद्र चव्हाण यांच्याऐवजी ब्राह्मण उमेदवार भाजपनं मैदानात उतरवावा असा सूर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी अळवलाय आणि त्यातच चव्हाणांच्या अडचणीत भर म्हणून शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेचे सचिव दीपेश म्हात्रेंनी देखील ठाकरे गटात प्रवेश केलाय आणि या दोन्ही गोष्टींमुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत Dombivli मतदारसंघात महायुतीसाठी अडचण निर्माण झाली आहे, ज्यामुळे भाजपचा Dombivli चा गड ढासळणार की काय हा प्रश्न उपस्थित केला जातोय. यावरच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेदरम्यान Dombivli मतदारसंघाची रचना करण्यात आली होती. पूर्वीपासूनच या भागात ब्राह्मण, गुजराती आणि मारवाडी समाजाची संख्या जास्त होती. तसंच या भागावर RSSच्या विचारसरणीचा तगडा प्रभाव होता. त्यामुळे 2009च्या विधानसभा निवडणुकीत इथं अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्षानं रवींद्र चव्हाणांच्या माध्यमातून विजय मिळवला. त्यावेळी रवींद्र चव्हाणांसमोर नुकतंच स्थापन झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजेश कदमांचं आव्हान होतं, तर आघाडीकडून या मतदारसंघात उमेदवार देण्यात आलेला नव्हता. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप यांची युती तुटली आणि दोन्ही पक्ष वेगवेगळे निवडणुकीला सामोरं गेल्यामुळं भाजपच्या रवींद्र चव्हाणांसमोर शिवसेना आणि मनसे ही दोन प्रमुख आव्हानं उभी राहिली. मात्र तरी देखील रवींद्र चव्हाणांनी 46,000पेक्षा जास्त मतं घेत दुसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीचा निकाल आपल्या बाजूनं वळवला. त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा रवींद्र चव्हाण भाजपचे उमेदवार होते. शिवाय शिवसेना आणि भाजप यांची देखील पुन्हा युती झाली होती आणि त्यावेळी चव्हाण जवळजवळ 42,000 मतांनी तिसऱ्यांदा विधिमंडळात दाखल झाले. मात्र वर्तमानात पाहिलं तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत रवींद्र चव्हाण यांच्यासमोर काही अडचणी निर्माण झाल्या आहेत, ज्यामुळे त्यांच्यासाठी विधानसभेची वाट ही अगदी अवघड होताना दिसतीये. त्यात सर्वात पहिली अडचण म्हणजे Dombivli तल्या RSSच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून रवींद्र चव्हाणांऐवजी ब्राह्मण उमेदवार येणाऱ्या विधानसभेत भाजपनं द्यावा अशी मागणी करण्यात येते. शिवाय या मागणीला संघाच्या शीर्ष नेतृत्वाचा देखील पाठिंबा असल्याचं सांगितलं जात आहे. इथं ब्राह्मण समाजाची संख्या जास्त असल्यामुळं संघाकडून हा दावा केला गेलाय. तसंच भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी देखील संघाच्या या मागणीला दुजोरा दिल्याचं कळतंय. तसंच उमेदवार म्हणून काही ब्राह्मण नावं देखील समोर आली आहेत, ज्यामध्ये सुधीर जोगळेकर, उदय कर्वे, राहुल दामले आणि गेल्या वेळी मनसेकडून निवडणूक लढवलेले मंदार हळबे यांचं नाव आहे. यातही मंदार हळबेंच्या नावाला सर्वाधिक पसंती मिळताना दिसतेय. त्याला कारण म्हणजे गेल्या वेळी मनसेकडून मैदानात असताना मंदार हळबेंनी 44,919 मतं घेतली होती आणि विशेष म्हणजे त्यावेळी रवींद्र चव्हाणांना RSS आणि एकसंघ शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा होता.
त्यामुळं यंदा चव्हाणांऐवजी हळबेंनाच उमेदवारी द्या अशी मागणी जोर धरतीये. आता रवींद्र चव्हाणांसमोर दुसरी अडचण म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे Dipesh mhatre यांनी नुकतंच ठाकरे गटात प्रवेश केलाय. म्हात्रे हे शिंदे गटात असताना श्रीकांत शिंदेंचे अत्यंत जवळचे मानले जायचे. त्यामुळं पक्षानं त्यांच्यावर युवा सेनेच्या सचिव पदाची जबाबदारी दिली होती. या माध्यमातून दीपेश म्हात्रेंनी कल्याण, Dombivli या भागात अनेक तरुणांना पक्षाशी जोडण्यात मोठं योगदान दिलंय. तसंच मुख्य बाब म्हणजे म्हात्रे हे रवींद्र चव्हाणांचे पारंपरिक विरोधक देखील मानले जातात. महायुतीत असताना म्हात्रेंनी उघडपणे रवींद्र चव्हाणांविरोधात भूमिका घेतल्यामुळं त्यांच्यातील वाद हे चव्हाट्यावर आले होते. तसंच 2014 साली शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्ष वेगवेगळे निवडणुकीला सामोरे गेले असता ठाकरेंनी दीपेश म्हात्रेंना डोंबिवलीतून उमेदवारी दिली होती. त्यावेळी म्हात्रेंना 37,647 मतं पडली होती. या आकडेवारीनुसार डोंबिवलीत शिवसेनेच्या मतांची संख्या ही जवळपास 40,000च्या घरात असल्याचं स्पष्ट होत आहे. आता पुन्हा ठाकरे हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दीपेश म्हात्रेंना डोंबिवलीतून मैदानात उतरवणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. शिवाय म्हात्रे हे आगरी कोळी समाजातून येतात आणि आगरी कोळी समाज देखील या भागात जास्त असल्यामुळे आगरी मतदान हे एकतर्फी म्हात्रेंना होताना दिसतंय. तसंच या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढाई नसल्यामुळं इथली सेनेची मतं विभाजित होणार नाहीयेत. उलट मधल्या काळात रवींद्र चव्हाणांचे श्रीकांत शिंदेशी वाद झाले होते. तसंच रामदास कदम यांच्याशी देखील त्यांचा वाद आहेच. त्यामुळं शिंदे गटाचे कार्यकर्ते रवींद्र चव्हाणांच्या विरोधात म्हात्रेंना मदत करण्याची शक्यता आहे. मात्र भाजपचे मतं इथं विभाजित होण्याची भीती वर्तवण्यात येते. म्हणजेच मनसे देखील इथं उमेदवार देणार आहे आणि मनसेच्या नव्या हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे इथं भाजपची हिंदुत्ववादी मतं विभाजित होण्याची शक्यता आहे. तसंच भाजपनं स्थानिक RSSच्या कार्यकर्त्यांच्या मागणींकडे दुर्लक्ष केल्यामुळं RSSचे कार्यकर्ते नाराज होऊन मनसेच्या उमेदवाराला अंतर्गत रसद पुरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर मंदार हळबे आणि रवींद्र चव्हाणांचा पारंपरिक संघर्ष आहेच. तसंच उमेदवारी नाकारल्यामुळे ते देखील नाराज होऊन चव्हाणांच्या विरोधात काम करू शकतात. आता या सर्व गोष्टींचा जर कुठेतरी विचार केला तर रवींद्र चव्हाण निवडणुकीत उतरले तर त्यांचा पराभव होण्याची दाट शक्यता दिसतेय. तुम्हाला काय वाटतं, यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.